नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 25 जुलै 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, समोर लिलाव चालू झालेला आहे, 8:30 वाजलेले, पाऊस पण चालू आहे आणि आजची जर आवक बघितली तर आज आवक कमी आहे. आज जवळपास दीड लाईन आहे पिकअपची लागलेली एक नंबरच्या शेडमध्ये. दोन नंबरच्या शेडमध्ये ट्रॅक्टरने पूर्ण पॅक आहे दोन नंबरचं शेड आणि काही ट्रॅक्टर बाहेर पण लागलेले. म्हणजे एकूण आवक जर बघितली तर 400-450मध्ये सकाळच्या लिलावाला आवक झालेली. मित्रांनो, आजचे आपण बाजारभाव जाणून घेऊ. कालचे बाजारभाव बघितले आपण सकाळ व दुपारचे दोन्ही टायमाचे, तर दोन्ही वेळेस बाजारभाव हे भरपूर कमी आपल्याला जाणवले. 1100, 1200, 1300मध्ये सरासरी चालू होती मित्रांनो. चांगला कांदा देखील एखादा अर्धा जायचा 400, सॉरी, 1400, 1500 जायचा. आजचे बघू कसे बाजारभाव असतात. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील, कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला मित्रांनो, आजचे प्रतवारीनुसार एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण बाजारभाव जाणून घेऊ डिटेलमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पिकअप मधील कांदा मित्रांनो, काय भाव गेलेले? किती गेले काका? किती गेले? 1307, 1360. बरं, 1360 रुपीज. कोकणगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं येतं? बरं, 1360 रुपये. किती गेली उखान? कांदा आहे का? खराब झालेला आहे ना, काही डॅमेज आहे हे का? किती गेली आहे? 453. बरं, किती गेले दादा हे? 925 रुपये गेलेले, 925. कुठला कांदा आहे हो?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्द. बरं, 925 रुपये गेलेले. काय भाव गेले हो? Super quality. किती गेले? 1471. कुठला कांदा आहे काका? वडनेर. बरं, 1471 रुपये. बियाणं कोणतं होतं?
रोप विकत घेतलं होतं.
बरं बरं 1471, 1471 रुपीज. बघू मित्रांनो पुढं आपण. गेले होय? 1200. कुठला कांदा आपला? कुठला आहे माल? 1200 रुपये गेलेले मित्रांनो. मीडियम साईज आहे, 40, 45, 50 mm पर्यंत. किती गेले दादा हे? 1181. कुठला माल आहे आपला? चांदवड. 1181. बियाणं कोणतं होतं? येलोरा. बरं, 1181 रुपये. किती गेले कांदे? किती गेले? 1200. कुठला माल आपला? वावी. कोणतं बियाणं आहे? घरगुती. 1200 रुपये. पावती बघू शकता, 1200 रुपीज. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. बघू पुढं आपण. किती होई?
550.
550 रुपये. बरं, किती गेले दादा हे? 1400 रुपये गेलेले मित्रांनो. साईज बघू शकता, 60-65 mm पर्यंतची साईज आहे. 1400 रुपये. कोणतं बियाणं होतं हे?
घरगुती.
नगर.
घरगुती, घरगुती.
घरगुती, ओके. 1400 रुपये. कोण गेले हो हे? 1100. मीडियम साईज आहे, 1100 100. कुठला माल आपला? पचकेश्वर. बर, किती गेले काका आज?
1231 रुपये.
1231 का? बर, 1231 रुपीज, 1231. किती माल शिल्लक आहे अजून?
आठ एक ट्रॅक्टर आहे.
आठ एक ट्रॅक्टर का? बरं, 1231 रुपये गेलेले. कुठला माल?
आपला निफाड.
निफाड कारखाना. बरं, गेले?
800 रुपये.
800 का? कुठला माल हो?
वाडाळी नजीक.
वाडाळी नजीक. 800 रुपये गेलेले. किती गेली गोल्टी?
751 रुपये.
751. कुठली गोल्टी?
चितेगावची.
चितेगाव. बर, किती गेले दादा हे?
1053.
1053. कुठला माल आपला? पिंपळस. 1053. बुरकट माल मित्रांनो, 1053 गेलेला आहे. किती गेले हो हे?
1370.
1377. कुठला माल आपला? सुपर क्वालिटी एकदम. 1377. बियाणं कोणतं होतं हे, माहिती आहे का?
नाही, ते नाही सांगतो.
बरं, 1377. 1451. कुठला माल आपला? वडाळी. 1451. बियाणं कोणतं होतं हे? प्रशांत का? किती माल शिल्लक घरी? घरी किती माल आहे अजून? भरपूर. 1451 गेलेले. किती गेले? 980 रुपये गोल्टी. गेले हो?
1452.
1452. कुठला माल आपला?
रानवड.
रानवड. हे किती गेले? 1300 का? कुठला माल दादा? सावरगाव. 1300 रुपये गेलेले. सुपर क्वालिटी, 55-60 mm साईज आहे, 1300 रुपये. किती गेले हो आपले? 1300 रुपये. 1300 रुपये. 50-55 mm साईज, 1300 रुपये. किती गेले दादा?
1280.
1280. कुठला माल हो? पालखेड. 1280. बियाणं माहिती का हो? घरचं. बरं, किती गेले हो हे? 1252. आपले? 1265. 1265 rupees. Super quality कांदा आहे. कुठला आहे माल आपला? तारुकडले. बियाणं घरगुती. बर, ओके. गोल्टी किती गेली? 800. बरं, 800 रुपये गेलेली गोल्टी. बघू पुढं. किती गेले हो हे?
किती?
म्हणतो.
751. बर, किती गेले काका? 880. कोथळी लागलेला आहे काही. कुठला आहे माल आपला? सुक्यानं. 880 रुपये. सुपर क्वालिटी हा. साईज मिडियम आहे. 50 55, 45 55 mm पर्यंत. काय भाव गेले हो?
1320.
1326. ₹1326. माल साखऱ्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं? बियाणं माहिती का?
निलवाचे मागे चालू मोकळं करायला.
बरं, 1326. किती गेले? 1180. कुठला आहे माल? बियर. 1180. आपले किती गेले हो? 1361 गेलेले मित्रांनो. Super quality. 1361, ₹1361. किती गेले काका हे?
काय माहिती आहोत.
बरं, पावती नाही शेतकऱ्यांच्यात. बघू पुढं. किती गेले भाऊ हे?
1090.
1090. मीडियम माल आहे. कुठला आहे माल? नांदूर खुर्दा. बरं, 1090. किती गेले हो?
1180.
1180, ₹1180. बियाणं माहिती आहे का?
हा.
बियाणं पुन्हा फुरसुंगी. बरं, 1180. कुठला आहे माल आपला?
किती गाव?
चितेगाव का? बरं, चितेगाव. काय हो गेले भाऊ?
1352.
1352 रुपये, ₹1350. कुठला माल आपला?
पालखेड मिरची.
मिरची पालखेड. बियाणं कोणतं होतं?
प्रशांत.
प्रशांत. बरं, प्रशांत बियाणाच कांदा आहे मित्रांनो. 1352 रुपये रेट भेटलेला आहे. किती माल आहे घरी अजून?
काही 5-6 काही.
पाच सहा ट्रॅक्टर. बरं, किती गेले काका हे? किती गेले? 1200. कुठला माल आपला? वावी. बियाणं माहिती येतं? बर. गोल्टी किती गेली हो गोल्टी? 800 रुपये. कुठली गोल्टी? नांदुर्डी. गोल्टी काय भाव गेली काका गोल्टी? 751. बर. किती गेले हो हे?
1100.
1100 का? बर.
काही खरं नाही हो.
काय खरं नाही.
काही खरं नाही.
1100 रुपये गेले फक्त.
कांदे 1400, 1400, 1500 रुपये केले.
बरोबर आहे ना. कालपासून लय मार्केट डाऊन झाली.
एकदम डाऊन. काही व्यापारी नाही पडत.
व्यापारी नाही, चार पाच व्यापारी राहते फक्त. किती गेले हो हे?
1200.
1200. कुठला माल आपला? कुठला आहे माल?
नारायण टेंबीचा.
नारायण टेंबी. कोणतं बियाणाचं होता?
हे बियाणं घरगुती.
घरगुती का? किती माल आहे घरी?
घरी आहे सात आठ ट्रॅक्टर आहे.
सात आठ ट्रॅक्टर आहे अजून. 1200 रुपये गेलेले. ते खाद?
480.
480. किती जाईल बाबा हे?
1080.
1080. कुठला आहे माल बाबा?
उगाव 1080 गेले का काय?
हे गेले 1190.
1190. कुठला माल आपला?
कसबे सुकेणे.
कसबे सुकेणे. 1190 रुपये पावती बघू शकता. बियाणं माहिती आहे का?
पंचगंगा.
पंचगंगा. बरं, 1190 रुपये. पंचगंगा बियाण्यास कांदा आहे मित्रांनो, 1190 रुपये गेलेला आहे. किती गेले आज?
1100 रुपये.
1100 का? ते बघू शकता, 1100 रुपये गेलेले. कालपासून मार्केट डाऊनच आहे. काल किती गेले होते तुमचे?
1200.
1200 का? बरं, आज 1100 गेले. बरं, <laughs> किती गेले माऊली?
1290.
1290 रुपये. कुठला माल हो?
गिरणारा.
गिरणारा. बियाणं माहिती आहे का?
घरगुती.
घरगुती का? 1290, 1290 गेलेले मित्रांनो. 1290 rupees. एक सारखा माल आहे पूर्ण गाडीमध्ये. 1290. किती माल शिल्लक घरी? 20 ट्रॅक्टर आहे अजून. बरं, 1290. काय भाव जायले? 1300 रुपये. कुठला माल हो? कुठला आहे माल? कारसूळ. 1300 रुपये. किती गेले?
11.
11, 1100 रुपये. कुठला माल? कानळात का? बरं, 1100. गोल्टी किती गेली?
990.
990. सुपर गोल्टी, 990 रुपये.
घरगुती गावठी.
घरगुती गावठी का? बरं, मोठा माल?
मोठा माल अंबर.
अजून आहे का? विकला?
आहे ना, आहे ना.
आहे का? किती माल शिल्लक आहे?
12-13 ट्रॅक्टर.
12-13 ट्रॅक्टर. बरं, किती गेले दादा हे?
1414.
1414. Sheti Katta, Sheti Katta आहे ना? फॉलो केलं ना? बरं बरं.
इंस्टाग्रामला पण.
हो, इंस्टाला पण आहे. 1400 किती? 14, 1414. बियाणं कोणतं होतं? प्रसाद बियाण्याचं कांदा आहे. कुठला माल आपला? कांदा का? बरं, 1414. सुपर क्वालिटीचा कांदा आहे मित्रांनो. साईज 50-55 mm पर्यंतची. किपिंग क्वालिटी चांगली. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. 1414 रुपये. किती गेली? 1151. बरं, किती गेले बाबा हे? 1280. कुठला माल हो बाबा? सावरगाव का? बरं, 1280 रुपये. सुपर क्वालिटी माल आहे. किती गेले काका हे? किती?
1270.
1270. कुठला माल आपला?
खेडे.
उगाव खेडे. 1270 रुपये. बियाणं माहिती आहे? बरं, चालेल. 1270. किती गेले हो हे?
1250.
1250. बरं, मीडियम साईज आहे. 1250. किती गेले हो हे? 1404. कुठला माल आपला? लोखंडेवाडी का? 1404. बियाणं माहिती होतं?
प्रशांत.
प्रशांत आहे का? 1404 रुपये. किती माल आहे घरी?
आता सुरुवात केली.
150 क्विंटल आहे का? बरं, 1404 रुपये. गोल्टी 950. किती गेले दादा हे कांदे? का हो? किती गेले काका हे? किती गेले होय? 1240. कुठला माल आपला? कुठला माल? नांदोडी. बरं, बियाणं माहिती का? प्रसाद. बरं, 40 रुपये गेलेले मित्रांनो हे कांदे. 55-60 mm पर्यंतची साईज आहे. बघू पुढं. मग हे कितीला गेले?
हा, तिकडे.
शेतकरी नाही गेला. काय भाव गेले आज?
1160.
1160 का? बर, 1160 रुपीज. कुठला माल हो? वन. आपले किती गेले दादा?
1326.
1326 गेलेले. 1326 रुपीज. बियाणं?
बियाणं ये जिंदाल.
जिंदाल का? कुठला कांदा?
होण्याचा.
वन. 1326. Sheti Katta. खात काय राहिली?
400.
400. कुठले होय? 1451.
चांगलं मस्त.
मग कुठले आपण?
रानवड.
रानवड.
हा.
बरं, 1451 गेलेले. बियाणं कोणतं होतं?
बियाणं पंचगंगा.
पंचगंगा का? किती माल आहे घरी?
मला आहे ना अजून भरपूर आहे, 10-12 ट्रॅक्टर आहे.
10-12 ट्रॅक्टर. 1451.